आहेत. ते स्वतः जगाचा उद्धार करण्याकरिता आपल्यापर्यंत आहेत. ते स्वतः सांगतात, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. कितीतरी प्रमाण तुमच्या समोर सांगते. स्वतः निरोप सांगण्याकरिता आले. तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप.
धाडिले निरोपा मार्ग हा सोपा सुखरूपा.
सुखरूप असणारा मार्ग जगाच्या समोर दाखवण्याकरिता संत आले. हे संत त्यांनी उपकारक आहेत. येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी.
आले वैकुंठी.
ज्यांचं घर वैकुंठात आहे ते उपकार करण्याकरिता आले. ते दुर्लभ आहेत, सहजासहजी भेटत नाहीत Maharaj. असे संत जीवनामध्ये प्राप्त जर होत असतील, अशा संतांची जर कर्मधर्म संयोगानं मोठ्या भाग्यानं जर प्राप्ती होत असेल तर त्यांनी Maharaj त्या संतांची संगती आपण केली पाहिजे. कोणत्या ना साधू संत त्यांनी Maharaj जगद्गुरु तुकोबाराय भगवंताच्या समोर त्यांनी विनंती करतात, देवा अरे कोण पुण्य त्यांचा होईन सेवक जी द्वंद्वाधिक दुराविले, ऐसी वर्णे मज दावी नारायणा अंतरीच्या खुणा प्रगट.
अंतरच्या खुणा
बहु अवघड आहे संत भेटी, परी जगजेठी करुणा केली.
परी जगजेठी करुणा केली.
अशी त्यांनी भावना व्यक्त करतायत. फार मोठी गोष्ट आहे Maharaj, ते भेटत नाही. पण कर्मधर्म संयोगानं जर आपल्या जीवनामध्ये संतांची भेट झाली, भगवंताची कृपा जर ईश्वराची कृपा आपल्यावरती झाली आणि संतांचा समागम जर आपल्या जीवनामध्ये घडत असला तर कोणत्या ना कोणत्या तरी रीतीनं संतांच्या संगतीत राहिलं पाहिजे, त्या संतांच्या संगतीला स्वीकारलं पाहिजे. कोणताही प्रकार असू द्या, कोणत्याही रीतीनं जा, पण संतांची संगती करा. म्हणजे कोणत्या रीतीनं करावी? अहो कुत्रा होऊन करायची बारी आली तरी चालेल, पण संतांची संगती करा.